बालभारतीच्या पहिलीच्या पुस्तकातील कवितेवरून नेटकरी संतापलेले आहेत. मराठी कवितेत हिंदी इंग्रजी शब्दांचा वापर करण्यात आलेला आहे, त्यामुळे कवितेला ट्रोल केलं जात आहे. बात, माऊस, शोर, वन्स मोर असे इंग्रजी शब्द कवितेत वापरण्यात आलेले आहेत. ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर असे शब्द वापरण्यात आले आहेत. त्यामुळे सोशल मीडियावरून बालभारतीला सवाल विचारण्यात आलेत. इयत्ता पहिलीच्या पुस्तकात जंगलात ठरली मैफल अशी कविता आहे आणि या कवितेच्या शेवटच्या ओळीत इंग्रजी शब्दांचा वापर करण्यात आलेला आहे. जवळपास 5 शब्द हे इंग्रजी वापरण्यात आलेले आहेत, त्यामुळे नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर संदीप जोशी यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट शेअर केली आहे, त्यात त्यांनी काय म्हटलंय पाहूया. तर हे आहे maharashtra शासनाचं बालभारतीचं इयत्ता पहिलीचं पुस्तक. कवितेच्या ओळीमध्ये लिहिलं आहे वन्स मोर वन्स मोर झाला शोर. किमान मराठी भाषा शिकवताना मराठी शब्द वापरायला हवे असं वाटत नाही का? तुमचं मत काय? तर नेटकरी संतापलेले आहेत आणि त्यातलेच एक संदीप जोशी आहेत, त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून या संदर्भात थेट पोस्ट शेअर करत सवाल विचारलाय.
Zee 24 taas.